नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण देवाची भक्ती करणाऱ्या लोकांची यादी ही देवाकडे असते अशीच एक Bodhkatha आज आपण ऐकूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करू. अमरदेव नावाचा राजा होता. तो आपल्या प्रजेचा महान संरक्षक होता. त्याने नेहमीच आपल्या राज्यातील लोकांच्या कल्याणासाठीच काम केले. तो राजा इतका दयाळू व कष्टाळू होता की त्याने आपल्या राजदरबारातील सर्व सुखसुविधांचा मोह सोडून आपले सर्व आयुष्य लोककल्याणात व्यतीत करण्याचे ठरविले होते. तसेच काही वेळ भजन कीर्तनालाही देऊ लागला. एके दिवशी अमरदेव राजा सकाळी जंगलात फिरत असताना वाटेत त्याला एक देव दिसला. राजाने त्या देवाला वाकून नमस्कार केला आणि त्याला देवाच्या हातात एक लांब लचक पुस्तक दिले. राजाने पुस्तक पाहून देवाला विचारले, देव महाराज, हे तुमच्या हातात काय आहे? देव म्हणाले, राजा, ही आमची खाती आहे, ज्यात या पृथ्वी तलावावरील सर्व भजन करणाऱ्यांची नावे आहेत. राजा निराश भावाने म्हणाला, देव महाराज, माझे नाव या पुस्तकात कुठे आहे ते बघा. देव महाराज त्या पुस्तकाची पान उलटू लागले, पण राजाचं नाव कुठेच दिसत नव्हतं. राजाचे नाव पुस्तकात कुठेच न दिसल्याने देव काळजीत पडला. पाहून राजा म्हणाला, देव महाराज, काळजी करू नका, तुमच्या शोधात काहीही कमी नाही. खरे तर भजन कीर्तनासाठी मला वेळ मिळत नाही, हे माझे दुर्दैव आहे आणि म्हणूनच माझे नाव तुमच्या या पुस्तकात नाही. या प्रसंगावरून राजाच्या मनात आत्मदोषाची भावना निर्माण झाली, परंतु त्याने त्याकडे दुर्लक्ष केले आणि पुन्हा परोपकाराच्या व लोककल्याणाच्या भावनेने जनतेची सेवा करू लागला. काही दिवसानंतर अमरदेव राजा पुन्हा पहाटे जंगलात फिरत असताना त्याला तेच देव महाराज पुन्हा दिसले. आता सुद्धा त्यांच्या हातात एक पुस्तक होते, परंतु हे पुस्तक पहिल्या पुस्तकापेक्षा रंग आणि आकाराच्या बाबतीत खूप वेगळे होते. राजाने देवाला नमस्कार केला आणि विचारले, देव महाराज, आज तुम्ही कोणती खाती हातात धरून आहात? देव म्हणाले, राजा, आजच्या वही खात्यामध्ये या पृथ्वी तलावावरील देवाला सर्वात प्रिय असलेल्यांची नावे लिहिली आहेत.
अमरदेव राजा म्हणाला, किती भाग्यवान असतील ते लोक जे रात्रंदिवस देवाची उपासना करण्यात तल्लीन झालेले असतात. या पुस्तकात माझ्या राज्यातील कोणी नागरिक आहे का? देव महाराजांनी खाती उघडली तर काय बघतात, त्या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर अमरदेव राजाचे नाव होते. राजाला आश्चर्य वाटले आणि देवाला विचारले, देव महाराज, त्यात माझे नाव कसे लिहिले आहे? मी तर अधूनमधून देवळात जातो. पुढे देव म्हणाले, राजा, यात नवल ते काय? जे निस्वार्थपणे जगाची सेवा करतात, जे जगाच्या हितासाठी आपल्या प्राणांची आहुती देतात, देव स्वतः त्या महापुरुषांची स्तुती करतो. हे राजा, तुम्ही देवाची उपासना करत नाही याची खंत बाळगू नका. तुम्ही आपल्या जनतेची सेवा करून तुम्ही प्रत्यक्ष देवाचीच पूजा करत आहात. परोपकार आणि निस्वार्थ जनसेवा ही सर्वच उपासनेपेक्षा श्रेष्ठ आहे. या जगात काम करत असतानाच माणसाला 100 वर्ष जगण्याची इच्छा असावी. हे मानव, तुमच्यासाठी फक्त एवढाच विधान आहे, याशिवाय दुसरा कोणताही प्रकार नाही. अशा प्रकारे केवळ काम करत असतानाच जगण्याची इच्छा बाळगून माणसाला कर्माचा लोभ होत नाही. पुढे देव म्हणाले, राजन, देव नम्र आणि दयाळू आहे. त्यांना खुशामत आवडत नाही, पण आचरण आवडते. दानातून परोपकार करणे हीच खरी भक्ती आहे. निराधारांचे कल्याण करा. अनाथ, विधवा, शेतकरी आणि गरिबांवर आज अत्याचारी करत आहात त्यांना शक्य तितकी मदत आणि सेवा करा आणि हीच परमभक्ती आहे. आज अमरदेव राजाला देवाकडून सर्वश्रेष्ठ ज्ञान प्राप्त झाले होते. आता राजाला सुद्धा समजले की दानापेक्षा मोठे काहीही नाही आणि हे दान परोपकार करतात ते देवाला सर्वात प्रिय असतात. परोपकार आणि निस्वार्थ जनसेवा या बोधकथेमधून असा बोध मिळतो की जे लोक लोकांची सेवा करतात आणि सेवा करण्यासाठी निस्वार्थपणे पुढे येतात त्यांच्या कल्याणासाठी देव नेहमीच प्रयत्नशील असतो. म्हणजेच इतरांची सेवा व परोपकारासाठी आपले जीवन अर्थपूर्ण करणे हे सर्वात मोठे पुण्य आहे. जेव्हा असे आपण करू तेव्हा आपोआपच आपण देवांच्या आवडत्या भक्तापैकी एक होणार.